असा पथराळाच रस्ता होता, थोडा आहे वाट तिकडनं, पण तशी ती पण अशी दगडाळच वाट होती जरा.
नर्मदे हर. नर्मदा परिभ्रमण एक निरंजन पर्व दुसरे यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी सोनाली लिखितकर. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, आवडलं तर जरूर लाईकसुद्धा करा. आणि आता आपण आजच्या भागाला सुरुवात करूया. तर मागच्या भागामध्ये आपण पाहिलं होतं की आपण पहिल्या दिवशी परिक्रमेला सुरुवात केली आणि आपण मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने जायला लागलो. आता सुरुवातीला छान वाटत होतं, म्हणजे जरी थोडंसं ऊन वगैरे पडायला लागलं होतं, जेवण झाल्यानंतरचा थोडासा तो त्रासदायक प्रकार होता, पण तरी मैया दिसत होती इतक्या दिवसांनी, त्याच्यापुढे सगळं ते फिकं वाटत होतं.
तर थोडं पुढं चालून आले, वाटेत एक असा नालाच थोडासा आला होता, पण मैयाच्या कृपेनं त्याला कशी थोडा वेगळ्या वाटेला तो वळला गेला आणि थोडंसं चिखलातनं का होईना पण मैयामुळेच रस्ता मिळाला. आणि हा इतका सुंदर जलप्रवाह दिसतोय मैयाचा इथे, आणि याचा इतका खळखळ सुंदर आवाज येतोय, ऐका. पंप लावलेले आहेत दिसते इकडे, पाईप पाण्याचे, शेतीसाठी वगैरे घेऊन जात असतील. वरपर्यंत वायरी दिसतात आहेत. पथराळाच रस्ता होता, थोडा आहे वाट तिकडनं, पण तशी ती पण अशी दगडाळच वाट होती जरा. आणि ऊन आहे दुपारचं आणि त्यातून अगदी नुकतं जेवण झालेलं आहे, त्यामुळे मला तर अगदी चालवत नाही असं वाटते. पण मी म्हटलं आता हे पुन्हा असा सुंदर मैयाचा किनारा लगेच कधी मिळेल काय माहिती, म्हणून पहिले इथे थोडी विश्रांतीच घ्यायची तर आहे, वरनं डोक्यावर थोडं ऊन आहेच, पण असं मी किनाऱ्यावर बसली आहे. थोडा कचरा बिचरा पडला इकडे पण, कारण की त्या पुरामुळे काय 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 येत असतं, पण त्या सगळ्याकडे दुर्लक्ष करून हे जे काही दिसतंय ना समोर ते देहभान विसरवणार आहे हे नक्की.
कोणता पक्षी बसला आणि तो असा अगदी भरारी घेण्याच्या पवित्र्यात आहे. मला वाटते मासे वगैरे पकडण्यासाठी बसला असेल. असे पंख पसरून बसायचं म्हणजे काय सोपी गोष्ट नसेल. आता मासा आला की खाईल. काही मिळाला नाही वाटतं. कुठं गेला? हां.
असा अर्धा पाऊण तास जवळजवळ गेला आणि इकडे मैयाचं सुंदर रूपाचं दर्शन आणि इकडे आपलं चालणं सुरू आहे. मग कधी खडकाळ रस्ता लागतो आहे, कधी दगडगोटे लागतात आहेत, अशा पद्धतीने चालणं चालू होतं. लांबून एखाद्या वाहनाचा आवाज ऐकू येत होता. शेजारी मैयाचा पण असा कलकल कलकल छान, कारण तिथे थोडी खळाळती होती मैया, त्यामुळे त्याचाही आवाज छान येत होता. आणि रस्त्याला मात्र कोणी नव्हतं. रस्ता म्हणजे मैयाच्या किनाऱ्याचा जो मार्ग होता ना, त्याला कोणीही नव्हतं. आणि इकडे मोठे मोठे खडक आहे, शेजारी मैया वाहते, मध्ये मी एकटीच आहे आणि मागे पुढे एक एक किलोमीटरभर कोणी तुम्हाला दिसणार नाही, म्हणजे दिसतच नव्हतं. एक माणूस नाही, ते कुत्रं नाही, जनावर नाही, एक पक्षी एखाद दुसरा दिसत होता. पण बराच वेळ एकटं चालल्यानंतर म्हणजे जवळपास 1.5-1.75 तास झाले मी अगदी एकटी चालत होते आणि तो रस्ता संपायचं काही नाव घेईना. मी गुगल मॅप्स काढून पाहिले की जवळचा आश्रम कुठे आहे, तर तो आश्रम अजून लांबच दाखवत होता आणि एक जरा जवळ दाखवत होता. म्हटलं तिथपर्यंत जाऊन बघू, तर तिथे मी अर्धा तास चालत चालत जवळजवळ पोचले आणि वर मला एक झेंडा दिसला, पण त्या तिथे जायला वर रस्ताच नव्हता, कारण पूर्ण असा कडा असा तासल्यासारखा होता त्या भागामध्ये आणि तो वर झेंडा, तिथं तर म्हणजे जाणं शक्य नव्हतं. म्हणजे कदाचित तो वरच्या भागातून तिथे जायला त्याला रस्ता असेल, खालून काही जायला रस्ता नव्हता. त्यामुळे मी पुढे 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 चालत राहिले आणि असा एक भाग आला की म्हणजे तिथे मला कोणी दिसायलाच तयार नाही, पुढे नाही मागे नाही. आता मी तुम्हाला सांगताना इतकं साधं वाटतं आहे, पण त्यावेळेला मी त्या ज्या मनस्थितीमध्ये होते ना, आणि अचानक असं मला वाटायला लागलं त्या क्षणी की हा साधा रस्ता जो आहे, ह्या रस्त्याचंसुद्धा मी काही करू शकत नाही. ना आपल्याला वाट सापडत आहे जाण्याची, ना आश्रम दिसत आहे, ना आपले पाय चालत आहेत. म्हणजे आपल्या हातामध्ये कुठलीही गोष्ट नसते. आपण फक्त चालायचं काम करण्याचं असतं, बाकी काही आपल्या हातात नसतं. म्हणजे कुठंतरी जीवनाचं तत्त्वज्ञान आहे ना, की आपल्याला असं वाटतं की मी हे करू शकते, मी ते करू शकते, पण आपल्या हातात नसतं. म्हणजे आपल्या हातात काय असतं की आपण फक्त कर्म करत राहणं, चालणं हे आपलं कर्म आहे, हे आपण करायचं, एवढंच आपण करू शकतो. आणि ते असं मनामध्ये सारखं जाणवायला लागलं.
आणि म्हणजे मला तिथे इतकं असं एकटं वाटलं त्या क्षणाला की अचानक मी जोरजोरात एकदम मोठ्यांदा रडायला लागले तिथे. म्हणजे असं आपल्या आधीच्या आयुष्यामध्ये कधीच असं झालेलं नसतं की आपण जोरजोरात अगदी रडतो आहोत. अश्रू ओघळणं वेगळं, पण तिथे मी मोठ्या मोठ्यांदा रडायला लागले अक्षरशः त्या क्षणी की काय हे, म्हणजे 5-7 मिनटं तो माझा आवेग होता, तो आवेग ओसरला, अश्रुधारा वाहत होत्या, त्या अश्रुधारांना मोकळं होऊ दिलं मी आणि मग डोळ्यातले अश्रू पुसले. मैयाला म्हटलं, मैया आता फक्त तूच आहेस, मी नाही आहे आता, आता फक्त तूच राहिली आहेस. आणि जायला लागले. जेमतेम 3-4 मिनटं गेले असतील, समोरून एक वयस्कर व्यक्ती मला येताना दिसली. मला वाटलं एखादे परिक्रमावासी येत असावेत, पण ते उलट्या दिशेने येत होते. म्हणजे आपण परिक्रमेत असतो तेव्हा मैया उजव्या साईडला असते आणि ते समोरून येत होते, म्हणजे त्यांच्या डाव्या साईडला मैया होती, त्यामुळे ते परिक्रमावासी तर नक्कीच नसावेत असं वाटलं. आणि जसं ते एक 2-3 मिनटातच माझ्याजवळ पोचले, त्यांना म्हटलं बाबाजी नर्मदे हर. मग त्यांनी पण मला नर्मदे हर केलं आणि ते थांबले तिथेच. मी त्यांना विचारलं, आप परिक्रमा में हो क्या? म्हणले नाही. ते म्हणले नाही, परिक्रमा में नहीं है. ते म्हणले यहाँ कहाँ जा रहे हो? तर मग ते म्हणले ओंकारेश्वर जा रहा हूँ. मग मला सहजच जे ते म्हणले यहाँ बैठो. आता म्हटलं कुठे बसायचं, तर तिथे तर म्हणजे चिखलमय सगळी जागा होती, थोडं म्हणजे ओलसर म्हणा किंवा असं हे. तर मग माझ्याकडे एक ते प्लॅस्टिकचं पोतं होतं, ते छोटंसं असं, तर मी ते आपलं काढलं, कारण पांढरे शुभ्र ड्रेस आपले, त्यामुळे ते काढलं आणि ते टाकलं तिथे बसायला. म्हटलं आता ह्यांच्याकडे काय आहे का बघते. तोपर्यंत ते विचार करेपर्यंत ते तसेच बसले मातीमध्येच तिकडे बसले आणि त्यांनी एक विडी काढली, विडी फुंकायला लागले. मी पण बसले आणि मग म्हटलं काय आता, म्हणजे म्हटलं थोडंसं पाणी प्यावं म्हटलं आता. मग मी बाटली काढली माझी आणि पाणी प्यायला लागले. म्हटलं आपको चाहिए पाणी? ते म्हणले नाही. मग मला अचानक आठवलं की माझ्याकडे म्हणजे मी निघताना एक 2-3 चॉकलेट्स माझ्याजवळ ठेवली होती. तर मला असं वाटलं होतं की आपण ही कधीतरी जाताना आपल्याला ऊन वगैरे लागलं तर आपण खाऊ. आणि मग मी ती काढली आणि ती माझ्या हातामध्ये 2 आली. आणि म्हटलं आपण ह्यांना देऊया, आता बसले तिकडे हे शेजारी आपल्या बाबाजी.
तर त्यांना ते दिलं चॉकलेट. मग ते म्हणे ठीक आहे म्हणे, घेतलं त्यांनी, ते पण खायला लागले, मीही खायला लागले. आणि त्यांनी मला प्रश्न विचारला, हो गई शांती? मी म्हटलं हां, ठीक लग रहा है अभी. आणि माझ्या मनात विचारलं, हे असं मला का विचारतात ते प्रश्न, कारण मी काय असं त्यावेळेला मी काही रडत वगैरे काही नव्हते, मी माझं झालं होतं ते सगळं, मी डोळे बिळे पुसून नॉर्मल झाले होते तेव्हा. आणि मग ते म्हणले ठीक आहे तो उठो अभी, चलो आगे. म्हटलं का बरं आता आपण बसलो आहे तर जरा बसकण मारून बसावं जरा 15-20 मिनटं. म्हणे हो त्याला हो गई शांती म्हणे, उठा वगैरे. म्हटलं ठीक आहे ठीक आहे. मग मी उठले तसे ते पण उठले आणि ते म्हणे हां ठीक आहे, नर्मदे हर. आणि ते त्यांच्या दिशेला निघून गेले ओंकारेश्वरच्या साईडला आणि मी उलट्या दिशेने जायला लागले. आणि त्यावेळेला म्हणजे हा जो मी प्रसंग सांगते आहे त्यावेळेला मला तो अत्यंत सामान्य वाटला होता, पण नंतर मी जेव्हा त्यांचा विचार केला त्या गोष्टीचा तेव्हा मला नक्कीच हा प्रसंग काहीतरी अद्भुत आहे असं जाणवलं. कारण त्यांनी म्हणजे माझा हा जो सगळा जो तिथे जे मी एकदम आतून अशी कोसळल्यासारखे झाले होते, तर त्याच्यानंतर 2 ते 3 मिनिटामध्येच, म्हणजे जी गोष्ट आधी 2 तास मला एक व्यक्ती दिसली नव्हती किंवा मी जेव्हा रडत होते तेव्हा मला लांबूनपर्यंत कोणीही दिसत नव्हतं, आणि ती 2-3 मिनिटामध्ये ती व्यक्ती आली तिथे. परत ती परिक्रमेच्या दिशेनंही चालली नव्हती, ती उलट्या दिशेने जात होती. ती म्हणे मी ओंकारेश्वरला जाणार आहे, ते बाबाजी म्हणत होते म्हणजे. आणि साधारणपणे असं एक माझ्या मते 70च्या दरम्यान त्यांचं वय असावं, थोडेसे वयस्कर होते. त्याच्यानंतर त्यांनी मला हो गई शांती हा प्रश्न विचारला. म्हणजे तुम्हाला शांत वाटतंय का आता, वाटत असेल तर चला. म्हणजे ते केवळ मला शांतता वाटावी किंवा मला कोणीतरी एक व्यक्ती दिसावी अशी माझी जी प्रचंड इच्छा होती त्यासाठीच असे काही ते तिथे आले होते. आणि माझा तो पण एक म्हणजे त्यासाठी पण आणि एक जो माझा आवेग फुटून आला होता एकदम सगळा, तर ते पण शांत झालं का तुझं, असं सगळं विचारण्याचा त्यांचा आविर्भाव असावा. मग मी पुढे गेले आणि पुढे जाऊन थोडंसं एक 10 मिनटं जेमतेम चालत नाही तर मला एक पूल असा काम, पुलाचं काम चालू असलेलं दिसलं. आणि तिथे नंतर मग मला थोडंसं सामान वगैरे त्या लोकांचं, त्याचे क्रेन्स वगैरे आणि काही मजूर वगैरे दिसले, तसं मला थोडं बरं वाटलं. आणि तिथून मग मी पुढं जायला लागले आणि त्या लोकांना विचारलं की अजून किती पुढे आहे रस्ता, तर ते म्हणे अजून तुम्हाला एक अर्धा पाऊण तास चालावं लागेल आणि तिथून नंतर तुम्हाला आश्रम आहे म्हणे त्या भागामध्ये. असं म्हणल्यानंतर मग मी थोडंसं मला जीवात जीव आला आणि मी त्या आश्रमाच्या दिशेनं गेले.
आणि लांबूनच मला झेंडा वगैरे दिसला. त्याचा एक बांधलेला असा कॉन्क्रीटचा घाट असा एक होता. घाट म्हणजे असं कॉन्क्रीटचं थोडंसं बांधलेलं एक जस्ट त्या मैयापर्यंत येण्यासाठी ते लांबूनच दिसायला लागलं. आणि मग बरं वाटलं की चला काहीतरी ठिकाण आलं. आणि मी म्हटलं आता ह्याच्याहून तर पुढं आपल्याकडनं काही जाणं होणार नाही आहे, ते भले किती कमी अंतर असो किंवा काय, पण आज आपण इथेच मुक्काम करायचा आहे. आणि म्हणून मग मी त्या आश्रमामध्ये गेले. तर तो आश्रम होता कटारचा, टिक्कडवाले बाबा आश्रम म्हणतात किंवा नर्मदा कुटी कटार असं त्याचं नाव आहे.
मला वाटलं क्षणभर हे काय वारुळं बिरुळं आहेत की काय, पण नंतर लक्षात आलं हे काठावरचं म्हणजे वर जी माती आहे ही माती अशी मैयाच्या पात्राचीच आहे ॲक्च्युली. असं त्या आपल्या धारेमुळे तिचं कापलं गेलेलं असावं सगळं असं. कसं हे पात्र असतं, काय सगळी रचना आहे आणि ते पाणी चढतं, पुन्हा कमी होतं, परत चढतं दरवर्षी. एवढालं खरंच आपल्या सगळ्या डोक्यापलीकडच्या गोष्टी आहेत. आपल्याला वाटतं की सगळं मी करतो, मी असं ठरवलं आहे, माझ्यामुळे होतं आहे. आता हा साधा रस्ता बघितला ना, एवढा मोठा रस्ता आहे, म्हणजे अजून मी वळण इथं घेतलेलं आहे, केव्हाचा चालते तो रस्ता संपता संपत नाही आहे. ते साधे रस्ता आपल्याकडे संपण्याची ताकद नाही. नर्मदे हर बेटा, रास्ता सही है? आश्रम किधर है? सीधा है? कितना दूर है? और कितना दूर है आश्रम? 2 किलोमीटर का रोड है या ऐसे ही है? ऐसा ही है. नीचे नीचे से या ऊपर से है?
ये सीधा.
तो मट्टी वाला ही है रास्ता ऐसे?
हाँ, ऐसा
ऐसा वाला ही है. अभी और 2 किलोमीटर. अरे बाप रे, ठीक है.